असेल, परिवाराचा संगोपनाचा विषय असेल, नितीन पाटील साहेब वेलफेअर अधिकारी सोल्जर बोर्ड, गायकवाड साहेब यांना मीच विनीत करतो की गरीब समाधानाचा परिवार, या परिवाराचा विचार करून, या परिवाराचा विषय लक्षात ठेवून आपण निश्चितपणे त्याचा पुढचा मार्ग सोपा करून त्याला संपूर्ण ज्या ज्या फॅसिलिटीमध्ये तो बसत असेल त्या परिपूर्ण द्याव्या हीच विनंती करतो. आज या ग्राउंडमध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार जवान असतील, माता भगिनी असतील. 2 दिवसानंतर त्या शहीदच्या परिवाराला वेळोवेळी चकरा माराव्या लागतात की माझा मुलगा गेला, माझा पती गेला, माझा भाऊ गेला, मला पुढचं बेनिफिट काय? तर हा विषय आला नको पाहिजे. मी विनंती करतो. आणि येणाऱ्या आगामी दिवसामध्ये अप्पांनी सांगितलं की जवानाचा सुंदर असा पुतळा या गावात आपण बनवू. मनोज दादांचा देखील विषय मांडलेला आहे. तर सुंदर अशी नगरी आणि सुंदर अशा गावाचा हा परिसर, याच्यामध्ये निश्चित मी सांगतो येणाऱ्या आगामी दिवसात जवानाचा मान सन्मान वाढेल आणि जवानाला मानवंदना दिली जाईल. समाधान दादाचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आणि पुतळ्या बनल्यानंतर फार मोठं काही मानधन भेटत नाही, पण माझे ग्रामीणचे युवा पेटून उठतात की माझं बलिदान, याच्या बलिदानानंतर जर पुतळा बनू शकतो, भगवान रूपी वंदन करू शकतो, तर निश्चितपणे मी आर्मीत गेलं पाहिजे आणि या भारत मातेची सेवा केली पाहिजे. देवीदास आबा, समाधान पाटील सर आणि आमचे उल्हास पाटील सर आणि डिफेन्स ग्रुप हिरापूर सागर माने असतील, शुभम माने साहेब असतील, यांनी रितलिंगचा विषय संपन्न करावा. कारण वेळ अभावी, काळ अभावी, वातावरणाच्या विषयाने मेघराजाने जर साथ दिलेली आहे तर निश्चितपणे माझ्या जवानाचा अंत्यविधी हा शाने शौकतने. आर्मी आर्टिलरी सेंटरची गाड आलेली आहे, पोलीस प्रशासनाची गाड आलेली आहे, दोघा गाडच्या जवानाला सलामी लागतील, शासकीय इतमात हा विषय होईल. परवा मी गावात आल्यानंतर गावाचे सरपंच, डेप्युटी सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्या मदतीने आम्ही हा विषय मांडला होता. जर माझ्या जवानाला गार्ड ऑफ ऑनर भेटला नाही, गार्डची सलामी लागली नाही, तर मी स्वयं स्वतः आबासाहेब गरुड, त्रिदल सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, कलेक्टर ऑफिस जळगावला आमरण उपोषणसाठी बसेल. पण मी माझ्या शब्दाला त्यांनी तडा जाऊ दिला नाही. निश्चितपणे मानसन्मानाने जवानाला शाने शौकतने सर्व मान सन्मान मिळतोय. मी निश्चितप्रमाणे सर्वांच्या वतीने जवानाला श्रद्धासुमन समर्पित करतो. सहाय्यक फौजदार आबासाहेब आबा पंडित पाटील समर्पित करतो. आलेले सर्व आजी माजी सैनिक. हा, हो, पे पाटील सर.
जय हिंद सैनिक संस्था महाराष्ट्र.
जय हिंद सैनिक संस्था फाउंडेशन, पी पाटील सर यांच्या वतीने 169 रेजिमेंट और रेजिमेंटचे CO 2IC adjutant यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती, हवालदार उल्हास पाटील यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो.
सुभेदार आबासाहेब.
सुभेदार आबासाहेब वागडू यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. देवीदास आबा पाटील भडगाव यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो.
माझे वाडे.
आजी माजी सैनिक परिवार वाडे, शिवाजी पाटील सर, संभाजी पाटील सर, आमचे कैलास महाजन सर यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. जितेंद्र पाटील जिबू यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो व वैशाली ताई सूर्यवंशी ताई साहेबांच्या वतीने देखील श्रद्धासुमन समर्पित करतो. दादासाहेब अमोल शिंदे साहेब यांच्या वतीने देखील श्रद्धासुमन समर्पित करतो. सोमनाथ पाटील साहेब यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. माजी सैनिक जयराम कदम साहेब यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. योजनाताई पाटील भडगाव यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. रक्षक गुरु बाळ यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. वंदे मातरम प्रतिष्ठान गोंडगाव यांच्या वतीने श्रद्धासुमन समर्पित करतो. दत्तभाऊ मित्र परिवार गोंडगाव यांच्या वतीने श्रद्धा
खाली बसून बोला.